I News.
Satana कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाची मुदत 3 ऑगस्ट रोजी संपुष्टात आल्याने प्रशासकांची नियुक्ती करण्यात आली होती. आज अखेर सहकार व पणन खात्याच्या अव्वल सचिव माधवी शिंदे यांच्या सहीने बाजार समितीवर 7 सदस्यीय अशासकीय मंडळाच्या नियुक्तीचे पत्र जारी झाले. दरम्यान सदरच्या पत्राचा मेल सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीला प्राप्त झाले असल्याचे विश्वसनीय वृत्त आहे. मात्र याबाबत जिल्हा निबंधकांकडून कोणतेही आदेश प्राप्त झाले नसल्याचे बाजार समितीचे प्रशासक तथा सहाय्यक निबंधक जितेंद्र शेळके, बाजार समितीचे सचिव भास्कर तांबे यांनी सांगितले. सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाची मुदत 3 ऑगस्ट रोजी संपणार असताना माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी भाजपाच्या सत्तेतील मित्रपक्षांना विश्वासात न घेता मर्जीतील कार्यकर्त्यांच्या नावांची यादी प्रशासकीय मंडळावर नियुक्तीसाठी सहकार व पणन मंत्र्यांकडे शिफारस केली होती. सदरची बातमी उजेडात येताच राजकीय वातावरण तापून शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यासह विद्यमान खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी सहकार व पणन मंत्र्यांकडे आपापल्या पक्षातील कार्यकर्त्यांच्या नावाची शिफारस पाठविल्याने गुंता वाढला होता. अखेर पणन मंत्र्यांनी सर्व याद्यांना स्थगिती देत प्रशासकाच्या नियुक्तीचे आदेश जिल्हा निबंधकांना दिले. त्यानंतर सहाय्यक निबंधक जितेंद्र शेळके प्रशासन म्हणून 3 ऑगस्टपासून प्रशासकाचे कामकाज पाहत होते. सत्ताधारी पक्षातील याद्यांची छाननी करून माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या शिफारस यादीतील तिघांची तर शिवसेना शिंदे गटातील पालकमंत्री दादा भुसे यांच्या यादीतील 3 व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या शिफारस यादीतील एका नावावर सर्वानुमते शिक्कामोर्तब झाल्यानंतर 7 सदस्यीय अप्रशासकीय मंडळाच्या यादीला सहकार व पणन मंत्र्यांनी मान्यता दिल्यानंतर सचिवांनी 7 सदस्यीय अप्रशासकीय मंडळाची यादी जाहीर केली. अप्रशासकीय मंडळात मुख्य प्रशासक सुशीलकुमार संजय सोनवणे, उपमुख्य प्रशासक प्रवीण भिला भामरे, प्रशासकपदी मनोहर राजाराम निकम, मंगेश काशीनाथ पवार, शरद बाळासाहेब भामरे, नितीन दगाजी सोनवणे, राजेंद्र यशवंत सोनवणे यांच्या नावांचा समावेश आहे. दरम्यान सहकार व पणन सचिवांची यादी बाजार समितीला मिळाली असून जिल्हा निबंधकांकडून यादी संदर्भात कोणतेही आदेश प्राप्त झाले नसल्याचे बाजार समिती प्रशासकाच्या वतीने सांगण्यात येते.
अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर 7% आणि गारमेंट्सवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड सटाणा आणि नामपूर रोड सटाणा.